नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक न्यू अपडेट सोबत आलेलो आहे. संरक्षण अधिकारीच्या ज्या जागा आहेत आणि उरलेल्या ज्या 4 ते 5 वेगवेगळ्या पोस्टच्या जागा आहेत त्या सगळ्यांचे रिझल्ट आलेले आहेत. ज्यांचे सिलेक्शन झाले त्यांचे खूप खूप अभिनंदन. ठीक आहे, आणि ते कोण आहेत आपण त्यांचे नावं आता इथे बघूया. ठीक आहे, आपल्याकडे स्वच्छता निरीक्षकच्या ज्या SIच्या ज्या बॅच आहेत त्या सुरू झालेल्या आहेत नवीनच, आणि तसंच ANM GNMच्या बॅचेस सुद्धा सुरू झालेल्या आहेत. आपल्या अकॅडमीमध्ये भरपूर आता ज्या आपण आज सकाळपासून जेवढ्या आपण रिझल्ट आलेले आहेत आम्ही बघत आहे, कॉल नुसता सुरूच आहे की मॅम आमचं सिलेक्शन झालं, सर आमचं सिलेक्शन झालेलं आहे. तर सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि पुढल्या वेळेस असं तुमचं नाव असलं पाहिजे या सिलेक्शन यादीमध्ये, त्यासाठी तुम्ही आमच्या अकॅडमी सोबत जुळू शकता. त्यासाठी तुम्हाला 8010457760 या नंबरवर आपली सीट कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे. ठीक आहे, आपण तांत्रिक असो किंवा नॉन टेक्निकल असो, आपण सगळे सब्जेक्ट खूप चांगल्याने कव्हर करतो आणि त्याचेच हे रिझल्ट आहेत. त्यामध्ये आपण काय करतो की जे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत ते अनलिमिटेड टाइम बघण्याचा आपल्याला ऍक्सेस असतो. तसंच आपण टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट सुद्धा मोफतच अवेलेबल करतो. त्यातल्या त्यात तांत्रिक विषयांचे अनलिमिटेड क्वेश्चन्स आपण घेतो. ठीक आहे, आणि मेंटरशिप बॅच सुद्धा आपण घेतो आणि मोस्ट ऑफ मेंटरशिप बॅचचेच ते रिझल्ट्स आहेत. तिथे आपण एक मेंटॉर सर अलॉट करतो की काही खूप कमी विद्यार्थ्यांसाठी एक सर, मग असे तुकडा तुकडा बनवून आपण त्यांचे क्वेश्चन्स रिझॉल्व्ह करतो, 1 to 1 mentorship देतो. ठीक आहे, तर आपण ते बघूया आता की कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. महिला व बाल विकास विभाग यातल्या ज्या सरळ सेवेच्या 2025च्या एक्झाम्स होत्या त्यातल्या संरक्षण अधिकारी गट ब, संरक्षण अधिकारी गट ब यांच्या या 5 जागेच्या 5 जागा होत्या, त्यात या सगळ्यांचे नाव आलेले आहेत. प्रत्येकांच्या कोणाचं कॅटेगरी वाईज प्रत्येकांचं इथे नाव दिलेलं आहे. तर दोन कॅटेगरी मधले इथे नाव आहेत. टोटल या 5 ते 6 विद्यार्थ्यांचे आपण अभिनंदन करूया. 5 जागा होत्या, बट किती जास्ती स्टुडंट्सनी अर्ज भरला होता हे तुम्हाला माहितीच आहे. जागा संरक्षण अधिकारी एक तर हा गट ब ची जागा होती, त्यामुळे कॉम्पिटिशन जरूर जास्ती होती, तरी पण ज्यांचं सिलेक्शन झालं हे पण आपल्यातलेच कोणीतरी एक होते, आपल्याला ही गोष्ट मान्य करावं लागेल. म्हणून कॉम्पिटिशन जास्त आहे, जागा कमी आहे, ही गोष्ट डोक्यात न ठेवता आपल्याला आपल्याला एकच जागा पाहिजे ही गोष्ट डोक्यात ठेवून त्या मोठ्या पोस्टसाठी आपण अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे. आणि त्यासाठीच आम्ही इथे आहोत तुमच्या सहाय्यकरिता. ठीक आहे. तर आपल्याला काहीही मदत लागल्यास, तुम्हाला सिलेबस माहिती नसेल किंवा तुम्हाला काही पण अडीअडचणी आल्यास तुम्हाला या नंबरवर कॉल करायचा आहे. ठीक आहे. चला, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. Thank you so much.